ओम साईराम. पुण्यात राहणाऱ्या सौ सुमन शृंगारपुरे यांचा अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. सौ सुमनजी आपला अनुभव सांगताना म्हणतात, आपल्या हिंदू धर्मात अनेक देवदेवतांची उपासना केली जाते. कोणी गणेश भक्त असतो तर कोणी शिवभक्त, कोणी श्री गुरुदेव दत्ताची तर कोणी कुलस्वामिनीची उपासना करतो. आपण सामान्य माणसं वाट चुकलेल्या वासराप्रमाणे चतुर्थीला गणपती, नवरात्रात देवी, रामनवमीला रामाच्या देवळात तर दत्तजयंतीला दत्ताच्या देवळात जात असतो. तात्पर्य काय, आपल्याला सर्व देवतांबद्दल आदर असतो आणि श्रद्धा असते, पण एखाद्याच देवताबद्दल विशेष प्रेम वाटते. नकळत त्याच्याशी आपुलकीचा प्रेमाचा धागा जुळला जातो, जसा वारकऱ्याचा विठूमाऊलीशी आणि साईभक्तांचा साईमाऊलीशी. लहान मूल जसं काही दुखलं तर आईकडे धावा घेतो, तसा भक्त या माऊलीकडे धाव घेतो. हाकेसरशी ही माऊली मदतीला धावून येईल अशी त्यांची श्रद्धा असते. एका गणेश भक्ताला बाबांनी कशी प्रचिती दिली तो हा अनुभव मी आपणास सांगत आहे. पंधरा सोळा वर्षापूर्वीची गोष्ट. तो श्रावणी सोमवार होता. माझ्या पाठच्या भावाला अचानक हृदयविकाराचा त्रास झाल्यामुळे त्याला मुंबईच्या रुग्णालयात दाखल केले. मला खूप काळजी वाटली आणि सवयीप्रमाणे मी बाबांचा धावा केला. बाबा, माझ्या भावाला लवकरात लवकर बरे वाटू द्या, मी लगेच शिर्डीला येईन. मी बाबांची उदी त्याला लावली आणि त्याच्या उशाशी ठेवली. तो खडखडीत बरा झाल्यावर बोलल्याप्रमाणे मी शिर्डीला जाऊन आले आणि त्याला प्रसाद दिला. प्रसाद देताना मी त्याला म्हटले, तूही एकदा शिर्डीला जाऊन ये. तो हसला आणि बघू असे म्हणाला. माझा भाऊ श्री गणेशाचा परमभक्त आहे. त्याच्या घरी त्याने अनेक गणेश मूर्तीचा संग्रह केला आहे. सोनं, चांदी, चंदन, स्फटिक, शाडू, इतरच्या उभ्या लोडाला टेकून बसलेल्या, पुस्तक वाचताना नाचणारा अशा नानाविध गणेश मूर्ती आहेत आणि त्या मूर्तीसाठी त्याने वेगळे कपाट केले आहे. अनेक प्रसिद्ध गणपती मंदिरांना त्याने भेट दिली आहे. पुण्याला आला की दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला आवर्जून जातो. आमचे बोलणे झाल्यावर काही दिवसांनी त्याला शिर्डीला जाण्याचा योग आला. त्याच्या मित्रांनी शिर्डीला एकत्र जाण्याचे ठरवले होते. बाबांसाठी त्याने श्रीफळ नेले होते. पुजाऱ्याने तेच त्याला प्रसाद म्हणून दिले. घरी आल्यावर दोन दिवसांनी वहिनीने ती श्रीफळ वाळविले आणि काय आश्चर्य, त्या श्रीफळात सोंड असलेला गणपतीच्या आकाराचा मोठा कोंब निघाला. आश्चर्य आणि आनंद अशा मिश्र भावनेने त्याने मला फोन करून सांगितले. तर अशी त्याला बाबांनी प्रचिती दिली. श्री गणेश आणि मी एकच आहोत.
बाबा तुमच्या लीलेचा कोणा लगे पाडसाचा, तेथे माझी आर्षवाचा टिकेल सांग कोठून. हे श्री साईनाथ स्तवनमंजरीमधले ओव्या आठवल्या. मृत्तिकेच्या वेगवेगळ्या आकाराच्या घटांचे मूलतत्व एकच. तसेच गणेश, राम, कृष्ण, साई ही रूपे वेगळी, पण त्यांच्या ठाई असलेले तत्व एकच, ईश्वर तत्व. जय साईराम. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे.